नमस्कार, मी आहे अदिती पाटील आणि आता आपण करणार आहोत ओशो टॅरो कार्ड सोबत Timeless टॅरो कार्ड रीडिंग. आणि हे लव्ह रीडिंगसुद्धा असू शकतं. तर मला उगीचच खोटे होप्स द्यायला आवडत नाही, कारण खूप सारे व्हिडिओज जे यूट्यूबवरती अवेलेबल असतात त्यामध्ये खोटे होप्सच दिलेले असतात आणि त्याच्यात सांगितलेल्या गोष्टी रिअलमध्ये होतात का, तर काहींच्या बाबतीत नाही होत, काहींच्या बाबतीत होतही असतील, पण it is like giving false hopes. एखादी व्यक्ती त्या व्यक्तीसाठी दहा दहा वर्ष थांबून राहते आणि त्या यूट्यूबच्या टाइमलेस टॅरो कार्ड रीडिंगवर भरोसा करून अनेक वर्ष थांबून राहते आणि त्या व्यक्तीचं समोरच्या व्यक्तीचं प्रेमच नसतं, ती कधीच परत येणार नसते. म्हणजे तुमचा एक्स परत येणार आहे का, तुमचा क्रश तुमच्यावर प्रेम करतो का, असे ते टॅरो रिडिंग्ज असतात. तर मी बघते आता, बघूया आपण कशा प्रकारचे कार्ड्स निघतात आणि काय गायडन्स येतो. ओके, सो तुमची जी पण लव्ह लाईफ असेल आत्ता, ज्या हार्ट ब्रोकन असाल किंवा तो व्यक्ती परत येईल का नाही, बघूया आपण की कार्ड्समध्ये काय येत आहे. तर ओके, सेलिब्रेशन म्हणजे तुम्ही आता प्रेमात आहात आणि समोरचा व्यक्ती पण तुमच्यावर तितकंच प्रेम करता आणि डान्स करतात आहेत, पाऊस पडतोय, नाचतात आहेत. सो तुम्ही एन्जॉय करतात आहेत कंपॅनियनशिप. जे लोक बघतात आहेत त्यांच्यासाठी हे रीडिंग आहे की ते लोक कंपॅनियनशिप एन्जॉय करतात आहेत आणि जे सिंगल्स आहेत त्यांच्यासाठी या कार्डचा अर्थ असा आहे की ते सेल्फ लव्ह प्रॅक्टिस करत आहेत. सेल्फ वर्ड, सेल्फ लव्ह, स्वतःला पॅम्पर करणं, स्वतःची काळजी घेणं, स्वतःचे लाड करणं, स्वतःला डेटवर एकट्या घेऊन जाणं आणि तिथे जाऊन पेस्ट्री खाणं असू शकतं, हे सेल्फ लव्ह असू शकतं. किंवा स्पामध्ये जाणं, स्वतःला ट्रीट करणं की मी स्वतःला छान ट्रीट करणार आहे, स्वतःवर प्रेम करणार आहे, स्वतःसाठी काहीतरी बनवणार आहे आणि ते डेकोरेट करून छान खाणार आहे, हे पण सेल्फ लव्ह आहे. तर तुम्ही लाईफ एन्जॉय करत आहात सध्या. तुमचं प्रेम जे आहे, enjoyment, celebration, fun, joy. Oh God, exhaustion. काही अशा टॉपिक्स आहेत किंवा काही असे गोष्टी आहेत जिथे कन्फ्लिक्ट्स आहेत किंवा तुम्ही भांडून भांडून थकलेले आहात किंवा तुम्हाला माहिती आहे की या रिलेशनशिपमध्ये किंवा पर्टिक्युलर तुमचा लाईफचा एक एरिया आहे रिलेशनशिप किंवा प्रेमा रिलेटेडच आहे तो, जिथे ना तुम्ही स्वतः तुम्ही समोरच्याला बदलण्याचा प्रयत्न करतात आहेत आणि समोरचा बदलत नाही आहे, समोरचा कधीच बदलणार नाही आहे. तुम्ही स्वतःला बदलू शकता, समोरच्याला बदलणं अवघड आहे आणि ते एक्झॉस्टिंग आहे, मशीनसारखे झालं आहेत. किंवा तुम्ही पीपल प्लीजिंग किंवा समोरचा जो तुमचा पार्टनर आहे ना, कदाचित तो नार्सिसिस्टिक असू शकतो आणि त्याचं प्लीजिंग, त्याची लाड, त्याचं सगळं, त्याची स्वप्न, त्याचे विजन्स, त्याचे गोल्स, त्याचा डबा, त्याचं हे, त्याचं ते, त्याचं सगळं करण्यामध्ये स्वतःला तुम्ही विसरून चाललेले आहात.
सो सेल्फ लव्ह काही लोक प्रॅक्टिस करत आहे, काही लोक लाईफ एन्जॉय करत आहे, कंपॅनियनशिपला एन्जॉय करतात आहेत, पण ते अशा प्रकारे थकून जात आहेत. आणि ज्यांच्यासाठी मी सांगितलं सेल्फ लव्ह प्रॅक्टिस करतात त्यांच्यासाठी ना मध्येच अशी एक फेज येते की ते ना थकून जातात त्यांना, कारण आपल्या कल्चरमध्ये त्याग म्हणजे प्रेम. तेव्हा आजूबाजूचे लोक, नातेवाईक, पॅरेंट्स जेव्हा तुम्हाला सेल्फ लव्ह करताना पाहतात आणि आनंदी पाहतात, फक्त तुमचा चेहरा आनंदी आहे आणि तुम्ही स्माईल करतात किंवा डान्स करतात, तर त्यांच्या इन्सिक्युरिटीज तर ट्रिगर होतील ना. सो ते तुम्हाला जे पण बोलतील, छोट्याशा गोष्टी का बोले ना, कन्फ्लिक्टिंग काहीतरी बोलतील, ज्यामुळे तुमची सगळी इमोशनल लेबर होऊन जाईल. म्हणजे इमोशनल लेबर म्हणजे ओव्हर थिंकिंग, इमोशनली वुंडेड आणि अशा प्रकारे तुम्ही थकून जाल काहीच कारण नसताना, ड्रेन फील होईल. किंवा लोक तुम्हाला जेव्हा बघतात तुम्हाला नजर लागते, कॉर्ड्स फॉर्म होतात आणि ते तुमची एनर्जी शोषून घेतात, एनर्जी वॅम्पायर्स असतात. सो काही केसेसमध्ये तुमचा जो पार्टनर आहे तो एनर्जी वॅम्पायर असू शकतो, म्हणून तुम्ही ड्रेन फील करत आहात. आणि काही ठिकाणी तुम्ही फोटो अपलोड करत आहात इंस्टाग्रामवर किंवा कुठेतरी सोशल मीडियावर रिलेशनशिप गोल्स, आणि मग तुम्हाला नजर लागतीये आणि म्हणून तुम्ही एक्झॉस्टेड आहात. किंवा तुम्ही सिंगल असाल तर तुम्हाला नजर लागतीये, तुम्ही स्वतःचे जे हॅपी फोटो टाकत आहात, लोकांना वाटतंय अरे किती लकी आहे, किती छान दिसते ही व्यक्ती आणि कसं काय सगळं काही चांगलं चाललंय या व्यक्तीसोबत. अरे लोकं रडून नाही दाखवत सोशल मीडियावर. जे लोकं ऑडियन्स आहेत ना, रडताना कोणी फोटो अपलोड करतं का? किंवा मला मला गुडघे दुखतात, माझं काहीतरी दुखतंय असं म्हणून कोणी काही व्हिडिओ बनवून टाकणार आहे का इंस्टाग्रामवर किंवा यूट्यूबवर सांगणार आहे का मला इथे दुखतं, मला तिथे दुखतं? आताच्या जनरेशनमध्ये बसक्या लाईफस्टाईलमुळे सगळ्यांच्या सगळ्या बॉडीमध्ये कुठे ना कुठे पेन चालूच असतो अधूनमधून, आणि लोकं मधूनमधून रडतसुद्धा असतात, पण ते पोस्ट नाही करणार आहे. मग लोकांना तुमचा फक्त हॅपीनेस दिसतोय म्हणजे नजर लागणार आहे त्याला. त्यांना वाटणार की हे किती मजा करतात, हे किती फिरतात, मी का नाही फिरत, हे देवा का माझ्यासोबत अन्याय केलेला आहे, असं त्या लोकांना वाटणार आहे. कारण ते घरी बसून आहेत, तुम्ही फिरताना दिसताय त्यांना, तुमचे फ्लाईट्सचे दिसतात आहेत स्टोरीज वगैरे, किंवा तुम्ही फिरताना दिसतात आहे ना. मग चला अजून बघूया. Go with the flow. So low-key राहा. पाण्यासोबत जायचंय ना तुम्हाला, तर पाण्यावर तरंगायचं असेल तर पाण्याला विरोध करू नका. पाण्याला म्हणजे तुमची फॅमिली आहे ही, तुम्ही जिथे राहताय, पाण्यात राहताय तुम्ही जर, म्हणजे तुमची फॅमिली आहे, तर त्या पाण्याला विरोध करून नाही चालणार. तुम्हाला पाण्यावर तरंगायचं आहे तर लोकी राहा, त्यांच्यासमोर इंट्रोवर्ट राहा. आणि युजली तुम्ही जरी तुमच्या आयुष्यात हॅपी असाल, तुमच्या रिलेशनशिपमध्ये जरी हॅपी असाल ना, आपलेच पॅरेंट्स आपल्या मुलांच्या रिलेशनशिपवर सुद्धा जळतात कधी कधी, कारण त्यांनी जे स्वतः एक्सपिरियन्स नाही केलं ते दुसरे कसे काय एक्सपिरियन्स करतात. ही जी इन्सिक्युरिटी आहे त्यामुळे ना नजर लागते परत एकदा, म्हणून तुम्हाला पाण्यासोबत राहायचं आहे, बुडायचं नसेल तर तुम्ही लोकी राहा, इंट्रोवर्ट राहा, किंवा नेहमी तुम्ही तोंड लटकवलेलं ठेवलं ना काही लोकांसमोर, म्हणजे जसं ऑफिसमध्ये बघा, ऑफिसमध्ये तुम्ही खूप हॅपी आहात, कॉन्फिडंट आहात आणि एकदम सगळं काही छान चाललंय, तर समोरच्या सुपेरियर लोकांना ना कुठेतरी पोटात दुखणार आहे. तसं आपल्या घरात पण जे सासू सासरे असतात ना, त्यांच्या पण पोटात दुखतं की अरे हे तर नुसते फिरतच राहतात, नुसतं शॉपिंगलाच जात राहतात, नुसतं ट्रॅव्हलच करत राहतात. त्यांनी नाही केलं त्यांच्या काळात, त्यांनी त्यांच्या काळात काबाड कष्ट केलेत आणि ते जसं जगलेत तसं तुम्ही जगावं असं त्यांची अपेक्षा असणार आहे. त्यांच्यासमोर तसं तुम्हाला जैसा देस वैसा भेस करून राहावं लागणार आहे. ओके, अवघड आहे, अवघड. सगळेच कार्ड्स पडले, कायच आहे. आ, आतमध्ये हॅपी राहा, हार्मोनियस, ब्लिसफुल, स्वतःसोबत पीस, असं सगळं तुम्ही एक्सपिरियन्स करा, पण दुसऱ्यांना तो पीस दिसू देऊ नका. दुसऱ्यांना असं वाटलं पाहिजे की किती अनलकी आहे मी, पैसा फ्लो होत नाहीये, सगळ्याच बाबतीत अनलकी आहे, काहीतरी रडगाणं करत राहायचं. लोकांना हॅपीनेस नाही सहन होणार आहे ना, सो त्यांच्या समोर करायचंय. आपलं मॅनिफेस्टेशन माइंड ओपन नाही आहे त्यावेळेस. म्हणजे तुम्ही म्हणाल की यार तुम्ही रडगाणं म्हणतात तर मग तुमचं सबकॉन्शियस माइंड, तुमची ॲफर्मेशन नाही का, म्हणजे तुम्ही निगेटिव्ह बोलाल तर निगेटिव्ह घडेल. अरे तुमचं सबकॉन्शियस माइंड इतकं इझिली ओपन थोडी असतं, तुम्ही फक्त ॲक्टिंग करतात त्या लोकांसमोर रडगाणं गाण्याची. आणि जेव्हा तुमचं सबकॉन्शियस माइंड रात्री ओपन होतं, किंवा तुम्ही सबकॉन्शियस माइंड कधी ओपन होतं तर ॲनेस्थेशिया घेतल्यावर ओपन होतं, किंवा तुम्ही मिरर वर्क रिपीटेड जेव्हा म्हणतात तेव्हा होतं, किंवा जेव्हा तुम्ही हिप्नोथेरपी घेतात, जेव्हा तुमचं सबकॉन्शियस माइंड म्हणजे झोपल्यावरती ओपन होतं सबकॉन्शियस माइंड, तेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स आणि त्या सगळ्या गोष्टींची प्रॅक्टिस करा, व्हिज्युअलायझेशन करा. सो निगेटिव्ह बोलल्याचा परिणाम तिथे होणार नाही तुमच्यावर. काय हो माय गॉड, पास्ट लाईफचं कार्ड आलेलं आहे. पास्ट लाईफचं कार्ड म्हणजेच पास्ट लाईफचे कार्मिक डेप्स, आणि इथे दोन पाली दाखवलेले आहेत, रेप्टाईल्स दाखवलेले आहेत. या निगेटिव्ह आहेत, म्हणजे तुमच्या नकारात्मक कर्माचं फळ तुम्हाला मिळतं. म्हणजे तुम्ही ना अडकल्यासारखं जे फील करतात आहेत ना, ही फॅमिली असेल किंवा ऑफिसमधले कलिग्ज असतील, कोणीतरी असतील, म्हणजे तुमचं लव्ह रिलेशनशिपचं आपण बघतोय, पण त्याच्यासोबत आजूबाजूचे रिलेशन्स पण ते इम्पॉर्टंट आहेत ना. आपण कुठे राहतोय, भारतात राहतोय जास्त करून, किंवा कुठेही राहत असलो तेव्हा आपल्या आजूबाजूची कम्युनिटीसुद्धा मॅटर करते. रिलेशनशिप फक्त दोघांचं नसतंय, सगळे बाकीचे पण इन्व्हॉल्ड आहेत, आपल्याला त्यांच्यासोबत पण रिलेशनशिप. सो तुम्हाला गुदमरल्यासारखं जर होत असेल ना, तर तुम्ही मागच्या जन्मात त्यांना गुदमरल्यासारखं केलेलं आहे या लोकांना. सो तुमचे जर सासू सासरे असतील किंवा स्वतःचेच आई वडील असतील, तर ते तुम्हाला जर त्रास देत असतील तर तुम्ही तसाच त्रास त्यांना एक्झॅक्टली तंतोतंत तसाच त्रास दिलेला आहे पास्ट लाईफमध्ये.
सो तुम्ही ग्रम्बलिंग करू नका आणि देवाला म्हणू नका, ओ गॉड वाय मी, माझ्यासारख्या इनोसंट आणि निष्पाप व्यक्तीला हे सगळं का भोगावं लागते, सगळे मलाच त्रास देतात, ते एवढं का हेट करतात सगळे मला? कारण तुम्ही तसं वागलेलं आहात. तर तुम्ही याचं सोल्युशन म्हणून होपोनोपोनो प्रॅक्टिस करा. होपोनोपोनो फॉरगिव्हनेस आणि ग्रॅटिट्यूडची प्रेयर आहे, त्याचे व्हिडिओज मी टाकलेले आहेत आणि जर पर्सनली तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही फी भरून ते माझ्याकडून शिकू शकता. ओके, अजून आपण बघूया काय गायडन्स येतं तुमच्यासाठी. शॉर्टमध्ये मी सांगते. ओके, तुमचं इंट्युशन पॉवर खूप स्ट्रॉंग आहे, पण इमोशनली क्लाउड, हे क्लाउड्स आहेत ना, हे सगळे इमोशनचे क्लाउड्स आहेत. म्हणजे तुम्हाला माहीत असतं हां, समोरचा आपल्याला वेड्यात काढणार आहे. तुमच्या आजूबाजूला जे फ्रेंड्स आहेत किंवा तुमचे फॅमिली मेंबर्स आहेत, तुम्हाला सगळं माहीत असतं, या व्यक्तीशी बोललं नाही पाहिजे, याच्याशी आपण कनेक्शन कट केलं पाहिजे, सगळं माहिती आहे. पण इंट्युशन आहे. पण हे इमोशनल क्लाउड्स आहेत ना, जाऊ दे, आपला स्वभाव इतका चांगला आहे, इतका चांगला आहे की आपण पीपल प्लीजिंगच करत राहिलो आयुष्यभर. आणि मग या इमोशन्सच्या क्लाउडमुळे ना, जाऊ दे, यावेळेस मी करून टाकते ही गोष्ट किंवा मी करून टाकतो ही गोष्ट, नेक्स्ट टाइम मी या व्यक्तीशी कनेक्शन तोडून टाकेन. आणि तुम्हाला काय माहिती, तुम्ही उद्या मरणार असाल, तुम्ही कशासाठी करताय हे? म्हणजे go where you are celebrated, not just tolerated. So तुम्ही अशा लोकांसोबत, तुम्हाला वाटतं यार जाऊ दे, यावेळेस मी ट्रिपवर जातो या लोकांसोबत, हे लोक मला आवडत नाही, यांच्यासोबत मला वेळ घालवायला आवडत नाही, तर नका जाऊ. तुम्ही हे इमोशनल क्लाउड्समध्ये फसून हो कशाला म्हणतात आहे? Learn to so learn to say no, be aggre aggressive नाही, असर्टिव्ह. हां, be assertive, learn to say no. म्हणजे नाही म्हणायला शिका. स्वतःसाठी जगायचं आहे आपल्याला, स्वतःवर प्रेम करायचं आहे. म्हणजे तुम्ही सिंगल असाल आणि तुमची अशी परिस्थिती असेल की अरे अरे सगळे क्यू करतात आहेत की अरे याला ट्रॅव्हल करायला कोणीच नाही सोबत, असं काही नाही आहे. सोलो ट्रिपवर जा, नाहीतर ज्या टूर्स असतात ना, टूर्सबरोबर जा. असे अनेक लोकं सोलो आलेले असतात आणि एकसाथ तुमची नवीन मैत्री बनू शकते त्या लोकांसोबत. म्हणजे आता हे जे मी सांगते टॅरो रीडिंग ओव्हरऑल, हे सिंगलसाठी पण आहे आणि डबल्ससाठी पण आहे. तर इथे आलं आहे let go. तर काही काही गोष्टी let go करत जा. प्रत्येक गोष्ट पकडून ठेवायची, पॉझिटिव्हनेस करायचा, मोबाईल्स चेक करत बसायचे एकमेकांचे, जासूसी करायची, हे सगळं सोडून द्या. तुम्ही वाळू जर घट्ट पकडली तर ती तितकी जास्त हातातनं सुटून जाते आणि जितकी तुम्ही स्वतःहून सोडाल तर ती राहील तुमच्या हातात ॲटलिस्ट. सो तुम्ही समोरच्याला फ्रीडम द्या नात्यामध्ये. आणि अदरवाईज तुम्ही सिंगल असाल तर तुमच्या स्वतःच्या ज्या सवयी आहेत ना, काही स्टबॉर्न बिहेवियर्स असतील तर काही सवयी तुम्हाला सोडून देण्याची गरज आहे, तर तुम्ही पुढे जाऊन रिलेशनशिपमध्ये हॅपीली राहू शकणार आहात. झालंय का? चला, धन्यवाद.